आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. व्हाईस ऑफ मीडिया संघटना जतचा पत्रकार दिन मुकबधीर शाळेत खाऊ वाटप करून साजरा. 6 जानेवारी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीदिनी पत्रकार दिन साजरा केला जातो. व्हॉईस ऑफ मीडिया संघटना जत तालुका यांनी माडग्याळ येथील मुकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केला. त्यावेळी विद्यार्थ्यांच्या कौशल्याची पाहणी केली. एका विद्यार्थ्याने हातवारे करून ABCD म्हणून दाखवले. व्हॉईस ऑफ मीडिया सामाजिक बांधिलकी राखत यापुढेही समाज उपयोगी कार्य करत राहील. यावेळी उपस्थित व्हॉईस ऑफ मीडिया प्रिंट मीडियाचे तालुका अध्यक्ष मच्छिंद्र बाबर, डिजिटल मीडियाचे तालुका अध्यक्ष बाबासो कांबळे, सांगली जिल्हा उपाध्यक्ष हनुमंत शिंदे, तालुका कार्याध्यक्ष नेताजी खरात उपस्थित होते.
आज 6 जानेवारी पत्रकार दिनानिमित्त आम्ही जत तालुका व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने एक गोरगरीब विद्यार्थ्यांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम छोटासा घ्यायचा असं निर्णय घेऊन आज सगळे आमचे संघटनेतील सर्व पदाधिकारी मूकबधीर शाळा माडग्याळ येथे येऊन मूकबधीर मुलांना खाऊ वाटप केलं. एक समाधान आमच्या ह्याच्या संघटनेतर्फे व्यक्त होतं, म्हणजे होते की बाबा काहीतरी सामाजिक उपक्रम आम्ही राबवत आहोत, हे एक आपल्या ह्याच्यामध्ये चांगली गोष्ट आहे.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.